समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Gondavale Budruk, तालुका माण येथील सौ द्रौपदा आणि श्री रामचंद्र नामदेव कट्टे पाटील यांचे सुपुत्र मयूर आणि हिंगणे, तालुका खटाव येथील सौ शैला आणि श्री संजय साहेबराव निकम यांची कन्या रश्मी यांचा शुभविवाह कातरखटाव येथील मातृश्री मंगल कार्यालयामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. चिरंजीव मयूर हे ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक व्ही. जी. पवार यांचे भाचे, तर संस्थेतील निवृत्त शाखा प्रमुख रामचंद्र कट्टे पाटील, निवृत्त लेखाधिकारी सौ द्रौपदा कट्टे पाटील यांचे सुपुत्र आहेत. विवाह सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण ज्ञानदीप परिवाराचा गोतावळा जमला होता. संस्थेचे विद्यमान चेअरमन जे. एस. पवार, मुख्य व्यवस्थापक एल. जी. चव्हाण, खंडाळा साखर कारखान्याचे संचालक गजानन धुमाळ, विभाग प्रमुख खोपडे साहेब, कुर्ला बँकेचे संचालक ब्रह्मानंद वाघ, कर्मचारी प्रतिनिधी संचालक संजय शिर्के, शेखरभाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, गोंदवलेचे आदर्श सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील, ज्येष्ठ नेते गुलाबराव कट्टे पाटील, मालेगाव कृषी पालनचे डॉक्टर सुरेश पवार, उद्योजक साबा शेठ निकम, डाळमोडी सोसायटीचे चेअरमन अमोल पाटील, वडूज शाखा प्रमुख अनिल जगदाळे, सुधाकर मोटे, श्रीकांत यादव, शंकरराव ढमाळ, कुमार शिंदे, राजेंद्र यादव, हनुमंत गायकवाड, दत्तात्रय नावडकर, किसनराव जगदाळे, शिवाजी इंदलकर पाटील, रमेश इंदलकर, हिंगणेचे सरपंच सौ सारिका हिराचंद घनवट, जयराज जाधव, शिवाजी दुबळे, रमेश शिंगाडे, विष्णुपंत कट्टे पाटील, सूरज पाटील, पंकज पाटील, सुरेश भोसले, मधुकर पाटील, बाळासाहेब कट्टे पाटील, उमेशराव मडके, शिवाजीराव वाघमोडे, मोहनराव वाघमोडे, विलास क्षीरसागर, सतीश पाटणे आदींसह माण खटाव तालुक्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानदीपचे संस्थापक व्ही. जी. पवार, संचालक अनुप पवार, नितीन शेठ निकम यांनी उपस्थितांचे स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. विवाह सोहळ्याच्या प्रारंभी शिवप्रतिज्ञा घेण्यात आली.
शिवरायांचा ठवावा प्रताप, शिवरायांचा ठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगीते कैसे असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिलो तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीविता तृणव्रत.
सहकार, राजकारण, समाजकारण या क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या सर्वांचं स्वागत सत्कार करणं ही दोन्ही परिवाराची मनोमन इच्छा आहे, परंतु वेळेअभावी सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत सन्मान करण्यात येत आहे. विवाह पूर्ण झाल्यानंतर सगळ्यांचा यथोचित सत्कार होईल. आजच्या या शुभ सोहळ्यासाठी खास करून ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय CS Pawar साहेब आवर्जून उपस्थित राहिलेले. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी मगाशी उल्लेख केलेला आहे, ते मामाश्री आणि ज्ञानदीप परिवाराचे संस्थापक आदरणीय VC Pawar साहेब या लग्न सोहळ्याचे मुख्य संयोजक आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ते सकाळपासूनच या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आणि खंडाळ्याच्या साखर कारखान्याचे सन्माननीय संचालक गजाननराव धुमाळ साहेब उपस्थित आहेत. आवर्जून त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्ञानदीपचे विभाग प्रमुख सन्माननीय श्री खोपडे साहेब आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्ञानदीपचे संचालक आणि या विवाह सोहळ्याचे संयोजक असणारे दुसरे अनुपजी पवार साहेब आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. कुर्ला नागरी बँकेचे संचालक सन्माननीय ब्रह्मानंद वाघ साहेब आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्ञानदीपचे कर्मचारी प्रतिनिधी संजय शेळके साहेब आवर्जून उपस्थित राहिलेले, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्ञानदीप बरोबर दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन परिसरातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित त्यामध्ये गोदावरी नगरीचे विद्यमान सरपंच आणि जनता मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार मिळाला. ते आमचे मित्र सन्माननीय जय प्रकाश खंडे पाटील आवर्जून उपस्थित राहिलेले, त्यांचे दोन युवकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर गोदावरी नगरीचे माजी सरपंच आणि ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नेते सन्माननीय गुलाबराव खंडे पाटील आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. शेखरभाऊ प्रतिष्ठानचे तालुकाध्यक्ष आमचे मित्र राजेंद्र ब्रह्मदेव जाधव पिंपळीकर हे आवर्जून उपस्थित राहिलेले, यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. या नगरीचे विशेष वसुली अधिकारी हनुमंतराव गायकवाड साहेब, त्याचबरोबर राजेंद्र विठ्ठल यादव साहेब, धुळचे लोकपाल विलासराव क्षीरसागर, विशेष वसुली अधिकारी सतीशराव पाटणे साहेब, निवृत्त मुख्य व्यवस्थापक शंकरराव धामा साहेब, कुमार शिंदे साहेब, डॉक्टर सुरेश पवार साहेब, सुधाकर मोठे साहेब, श्रीकांत यादव साहेब, दत्तात्रय नावलकर साहेब, किसन जगदाळे साहेब, शिवाजीराव इंजनकर पाटील साहेब, रमेश इंजनकर ही मंडळी उपस्थित राहिली आहेत. दोन त्याचप्रमाणे सूरज पाटील, माजी चेअरमन, विश्वपंत खट्टे, माजी सरपंच, पंकज पाटील, ग्रामपंचायत सदस्य, सुरेश भोसले, मधुकर पाटील, बाबासाहेब खट्टे पाटील, उमेश मडके, माजी चेअरमन, शिवाजीराव वाघमोडे, मोहनराव बांगडे. एक दोन 2 मिनिटे.
प्रतिनिधी सचिन गुरव, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.